एखादा भक्त चाललाय तर रस्त्यात मोबाईलवर बोलत चाललाय तर लगेच मोटरसायकलवर मोबाईल हिसकून घेतला जातो. काय सुरक्षितता आहे शिर्डीमध्ये? विशेष वाटतं की शिर्डीत ज्या पद्धतीने साई भक्तांना जो त्रास होतोय, शिर्डीत ज्या पद्धतीने साई चोऱ्या होतात, परंतु याच्यावर कोणीच शिर्डी परिसरात, शिर्डीत कोणीच काही बोलायला तयार नाही. असं जर केलं तर भविष्यात याचे दूरगामी परिणाम त्या ठिकाणी होतील. म्हणून सर्वांनी गट, तट, पक्ष सगळं बाजूला ठेवून ही शिर्डीतली गुन्हेगारी कशी आटोक्यात येईल आणि सर्वसामान्य साई भक्त आणि नागरिकांना कसं सुरक्षित वाटेल याचा विचार करण्याची गरज आहे. नाही तर शिर्डीला जे येणारे जे VIP आहेत, मंत्री असतील किंवा बाकीचे वरिष्ठ अधिकारी असतील, तर त्यांच्या सुरक्षेसाठी शिर्डीतलं पोलीस वापरण्यापेक्षा त्यांचा जो प्रोटोकॉल आहे त्याच्यासाठी वेगळे पोलीस त्या ठिकाणी असावेत. आणि माझ्या माहितीप्रमाणे वेगळी व्यवस्था पण आहे, पण तरीसुद्धा शिर्डीचे पोलीस त्यात गुंतून पडतात. म्हणून मी ती पण मागणी करणार आहे की शिर्डीच्या पोलिसांवर जो अतिरिक्त जे काम आहे VIPच्या सुरक्षेचं ते बंद व्हावं त्या ठिकाणी, त्या पोलिसांच्या गाड्या.
शिर्डी आणि परिसरात गुन्हेगारीचे प्रमाण वाढले असून चोऱ्यांचं प्रमाण देखील प्रचंड वाढलेलं आहे. यामध्ये मागील काळात दुचाकी व चारचाकी गाड्यांच्या चोऱ्या, त्याचबरोबर साई भक्तांकडील दागिन्यांच्या चोऱ्या यांचं प्रमाण जास्त आहे. या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनानं तात्काळ लक्ष देऊन चोऱ्या व गुन्हेगारी कमी करावी. तसेच शहरात CCTV यंत्रणा फक्त नावापुरती कार्यान्वित असून आंतरराष्ट्रीय देवस्थान असलेल्या शिर्डीत उच्च प्रतीच्या CCTV यंत्रणेची गरज असल्याचं सांगत शिर्डी पोलीस स्टेशनला काही पोलीस कर्मचारी भाविकांची तक्रार घेण्यास टाळाटाळ करत असल्यानं वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याकडे गंभीरतेनं लक्ष देणं गरजेचं असल्याचं म्हणत भाजप नेते डॉक्टर राजेंद्र पिपाडा यांनी पोलीस अधीक्षक अहमदनगर यांना याबाबत निवेदन दिले असल्याचं सांगितलं असून याबाबत राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार असल्याचं डॉक्टर पिपाडा यांनी म्हटलं आहे.
सध्या शिर्डी व राहता परिसर म्हणजे शिर्डी मतदारसंघामध्ये प्रचंड प्रमाणावर गुन्हेगारी वाढलेली, सर्वसामान्य नागरिकांना आणि साई भक्तांना अत्यंत असुरक्षित असं वाटतंय. साधं प्रत्येकाच्या घरी मोटरसायकल असते, ती मोटरसायकल कधीही कोणी चोरून नेत अशी परिस्थिती या शिर्डी राहता परिसरात झालेली आहे. मोटरसायकल अशी वस्तू आहे की बऱ्याच वेळेस मी पाहिलं की साईबाबा संस्थांच्या हॉस्पिटलमध्ये मुलगा वडिलांना डबा घेऊन जातो, ती डबा घेऊन जाताना कोणाची तरी काही मोटरसायकल घेऊन येतो किंवा काही लोकांची स्वतःची मोटरसायकल असते, तर खाली परत येईपर्यंत त्याची मोटरसायकल त्या ठिकाणी चोरी होते. या संदर्भात मी यापूर्वीसुद्धा जिल्हा पोलीस अधीक्षकांना भेटलो, परंतु परवा दिवशी मी या गुन्हेगारीचं जे प्रमाण फार मोठ्या प्रमाणावर वाढलं आहे त्या संदर्भात जिल्हा पोलीस अधीक्षक राकेशजी ओला यांना निवेदन दिलं व त्यांचं लक्ष वेधलं की परिस्थिती कशी आहे. म्हणजे नगर जिल्ह्यामध्ये गेल्या 1.5-2 वर्षामध्ये जवळजवळ 4,500 FIR झाल्या टू व्हीलर मोटरसायकल चोरीची. माझा तर दावा आहे या 25% सुद्धा FIR झालेली नाही. 10 ते 15 हजार मोटरसायकली जिल्ह्यातून 1.5-2 वर्षात चोरीला गेलेल्या आहेत. आणि त्यामुळे शेतकऱ्याची अवस्था अशी आहे की संध्याकाळी त्याला दूध नाही, किटली बांधून जे मोटरसायकलवर दूध न्यायचं आहे डेअरीत घालण्यासाठी, तर त्याचे हाल होतात आणि छोट्या छोट्या गोष्टीला मोटरसायकलवर यावं लागतं, त्याची अडचण त्या ठिकाणी होते. म्हणून तात्काळ आपण या ज्या मोटरसायकलच्या चोऱ्या प्रचंड प्रमाणावर होत आहेत त्या थांबवण्याची गरज आहे, हे जिल्हा पोलीस अधीक्षकांना मी सांगितलं. आणि दुसरा विषय, शिर्डीत साई भक्तांच्या होणाऱ्या चोऱ्या. बऱ्याच वेळेस आपण पाहतो की एखादी भक्तांनी गाडी लावली तर त्या गाडीतनं तो मंदिरात जाई येईपर्यंत त्याच्या गाडीतलं सामान चोरीला जातं, त्यातलं सोनं चोरीला जातं, त्यातले मौल्यवान वस्तू चोरीला जातात. माझ्याकडे एक 2-3 आठवड्यापूर्वी टाटिया नावाचं कुटुंबाचा मला फोन आला बारामतीतून की आम्ही दर्शनाला गेलो आणि माझे 3 लाख रुपयाचं सोनं त्या ठिकाणी चोरीला गेलं आल्यावर. त्यांनी त्या संदर्भात पोलीस स्टेशनला फिर्याद देण्यासाठी गेले. ती महिला पोलीस स्टेशन जाऊन रडत होती. पोलिसांनी त्या महिलेला सांगितलं तात्काळ बाहेर जा, रडू नका इथं. वास्तविक एखादी महिला तिची चोरी झाल्यानंतर ती अस्वस्थ झालेली असते, तर तिला आधार देण्याची गरज असते. त्या महिलेला त्या ठिकाणी काळजी करू नका, आम्ही तुमच्या बरोबर आहे, अशा पद्धतीने पोलिसांनी भूमिका घेण्याची गरज होती. परंतु त्या महिलेला ज्या पद्धतीने त्रास दिला, शेवटी तिची फिर्याद घेतली नाही आणि माझ्याशी संपर्क केला दुसऱ्या दिवशी. मग मी वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोललो, नंतर तिसऱ्या दिवशी तो गुन्हा दाखल केला. माझा तर दावा असा आहे की शिर्डीतले ज्या चोऱ्या आहेत त्या गुन्हेच त्याचे रेकॉर्ड होत नाही. त्यांना परराज्यातले भाविक असतात, त्यांना इतक्या पद्धतीचा त्रास दिला जातो आणि बसवला जातं तास न तास, आणि इतके प्रश्न विचारले जातात, विचारतात की त्यांना परावृत्त केलं जातं फिर्याद घेण्यासाठी टाळाटाळ करतात. म्हणून मी जिल्हा पोलीस अधीक्षकांना सांगितलं की ते गुन्हे रेकॉर्डवर येण्याची गरज आहे खऱ्या अर्थाने, आणि त्याची रिकव्हरीसुद्धा होण्याची गरज आहे. आज आपण पाहतो शिर्डी असो, राहत्यात असो, बाजारतळामध्ये कोणी महिलांचे मोबाईलसुद्धा चोरी होतात मोठ्या प्रमाणावर. बाजारतळामध्ये पाकिटमारी त्या ठिकाणी होती. एखादा भक्त चाललाय तर रस्त्यात मोबाईलवर बोलत चाललाय तर लगेच मोटरसायकलवर मोबाईल हिसकून घेतला जातो. काय सुरक्षितता आहे शिर्डीमध्ये? आपण पाहतो त्या ठिकाणी लोणावळा असो, माथेरान असो, महाबळेश्वर असो, त्या ठिकाणी आपण गेलो तर त्या ठिकाणी सुरक्षितता आहे. इथं म्हणजे गुन्हेगार इतके मोठ्या प्रमाणावर गुन्हेगारी वाढलेली आहे की काही दिवसांनी असं जर वाढला प्रकार तर शिर्डी साईबाबांच्या दर्शनाला लोक येणार नाहीत, अशा पद्धतीचा जो लोकांना त्रास झाला तर. म्हणून सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांनी याची दखल घेणं गरजेचं आहे. सर्वसामान्य साई भक्त किंवा सर्वसामान्य नागरिकांना सुरक्षित वाटलं पाहिजे असं त्या ठिकाणी वातावरण पाहिजे. आणि माझं तर म्हणणं आहे की गुन्हेगारांना कोणी पाठबळ देण्याची गरज नाही, कारण गुन्हेगारांना जे पाठबळ या ठिकाणी दिले जात आहे आपल्या तालुक्यामध्ये ते अत्यंत गंभीर आहे. त्यामुळे गुन्हेगारी वाढेल आणि मग कोणाच्याही कंट्रोलमध्ये त्या ठिकाणी राहणार नाही. म्हणून माझ्या या निमित्ताने पुन्हा एकदा सर्व परिसरातील ग्रामस्थ असतील त्यांनासुद्धा आव्हान आहे की हे प्रत्येकाने आता काळजी घेण्याची गरज आहे, प्रत्येकाने याच्यावर विचार करण्याची गरज आहे की ही गुन्हेगारी कशा पद्धतीने आटोक्यात आणली जाईल. आणि आमच्या पद्धतीने मी याबाबत राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचीसुद्धा भेट घेणार आहे आणि यांनासुद्धा सांगणार आहे की अशा पद्धतीने हजारो मोटरसायकली जर त्या ठिकाणी चोरीला जात असतील, गंठन सोनं जर त्या ठिकाणी चोरीला जात असतील तर हे चांगलं नाही. आपण पाहतो त्या ठिकाणी की साई भक्त त्या ठिकाणी दर्शन आल्यानंतर हे वाहतूक पोलीस असो किंवा राज्य महामार्ग पोलीस असो, या पिंपरी निर्मळच्या अलीकडे गाड्या अडवून फक्त परराज्यातल्या गाड्या पाहतात त्या ठिकाणी आणि त्यांची अडवणूक केली जाते तास न तास, त्यांच्याकडे पैशाची मागणी केली जाते. अशा पद्धतीची वागणूक जर परराज्यातल्या भक्तांना जर दिली गेली तर एक महाराष्ट्राबद्दल एक वेगळा संदेश त्या ठिकाणी, चुकीचा संदेश त्या ठिकाणी जातो. आपण पाहतो की साई भक्तांना जो होणारा त्रास आहे आणि जी गुन्हेगारी वाढली, लोकांना त्यांच्या गाड्या अडवून त्यांच्याकडे त्या ठिकाणी लूट केली जाते पोलिसांमार्फत सुद्धा, हे जर प्रकार आपण जर थांबवले नाही तर भविष्यात शिर्डीची गर्दी, आत्ताच आपण पाहतो की गेल्या 6-7 महिन्यावर शिर्डीच्या गर्दीवर परिणाम झालेला आहे, तो आणखी शिर्डीच्या बाजारपेठेवर परिणाम होईल. ही बाजारपेठ भकास झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सर्वांनी गट तट पक्ष सगळं बाजूला ठेवून ही शिर्डीतली गुन्हेगारी कशी आटोक्यात येईल आणि सर्वसामान्य साई भक्त आणि नागरिकांना कसं सुरक्षित वाटेल याचा विचार करण्याची गरज आहे. आणि मला याचाही विशेष वाटतं की शिर्डीत ज्या पद्धतीने साई भक्तांना जो त्रास होतोय, शिर्डीत ज्या पद्धतीने साई चोऱ्या होतात, एखाद्या साई भक्तांची चोरी झाल्यानंतर त्याला पोलीस स्टेशनमध्ये सन्मानाची वागणूक मिळाली पाहिजे, त्याला कुठेतरी आधार वाटला पाहिजे की आपली चोरी झाली, आपल्याला पोलीस आपल्या मदतीला तयार आहे. परंतु याच्यावर कोणीच शिर्डी परिसरात, शिर्डीत कोणीच काही बोलायला तयार नाही. असं जर केलं तर भविष्यात याचे दूरगामी परिणाम त्या ठिकाणी होतील. म्हणून मी पुन्हा एकदा सांगतो की या विषयावर वास्तविक आपण असं म्हणत नाही की सगळेच पोलीस अधिकारी चुकीचे आहेत. जे लोक चुकीची वागणूक साई भक्तांना देत असतील, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सुद्धा त्यांना सांगण्याची गरज आहे, त्यांच्यावर कारवाई करण्याची गरज आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही जी वाटमारी चालू आहे पोलिसांची, वाहतूक राज्य महामार्ग पोलीस जी आस्तगावच्या पुढे पिंपरी निर्मळच्या अलीकडे टोल नाक्याजवळ, ती सुद्धा थांबवणं गरजेचं आहे. म्हणजे राजरोज तास तास 2-2 तास तुम्ही भक्तांच्या गाड्या अडवतात, फक्त परराज्यातील गाडी क्रमांक पाहिला की त्याच्या गाड्या अडवून त्याच्याकडे पैसे मागितले जातात. हे कुठेतरी थांबणार की नाही, म्हणून याच्याकरता सुद्धा स्थानिक लोकांचा दबाव त्या पोलिसांवर असणं गरजेचं आहे. आणि म्हणून सर्व गट तट पक्ष हे सर्व बाजूला ठेवून शिर्डीतली गुन्हेगारी कशी थांबेल, साई भक्तांना कसं सुरक्षित वाटेल, या चोऱ्या माऱ्या कशा थांबतील, आमच्या बाजारातील महिला ज्या बाजारात जातात त्यांचे जे मोबाईल चोरीला जातात, त्यांचे जे तिथं पाकिटमारी त्या ठिकाणी होते ही कशी थांबेल, चेन स्नॅकिंग कशी थांबेल, गाड्यातले जे दर्शनाला गेल्यानंतर सोनं किंवा गाड्यातलं मौल्यवान साहित्य चोरीला जातं हे कसं थांबेल, आणि सगळ्यात महत्त्वाचं या मोठ्या प्रमाणावर होणाऱ्या टू व्हीलरच्या चोऱ्या याच्यावर कसा प्रतिबंध करता येईल पोलिसांना, याच्यावर विचार करण्याची गरज आहे. अन्यथा शिर्डीला कोणी वाचवणार नाही. शिर्डीमध्ये जे CCTV बसवलेले आहेत, तर आता त्या टाटियांच्या केस निमित्ताने अनुभव आला की पोलीस त्या ठिकाणी ते गेले पाहायला CCTVमध्ये, तर ते CCTV चालू नव्हते. त्या CCTVचा दर्जा तपासण्याची गरज आहे. ते लांबचं व्हिज्युअल त्या ठिकाणी कॅप्चर करत नाही, बरेच CCTV बंद पडलेले असतात. त्यामुळे शासनाने त्या ठिकाणी जर लाखो रुपये खर्च करून जर CCTV बसवलेले आहेत तर किमान ते चांगल्या दर्जाचे तरी असावेत. त्यामुळे नुसते CCTV बसून त्याचा उपयोग नाही, किमान त्याचा दर्जा चांगला असावा, त्याच्यासाठी जी यंत्रणा कार्यान्वित करायची आहे त्याच्यावर जे लक्ष ठेवण्यासाठी एक वेगळी यंत्रणा असावी, ते चालू स्थितीत आहेत की नाही ते दर आठवड्याला त्याच्यावर तपासण्याची गरज आहे. त्याच्यावर एखाद्या अधिकाऱ्याची किंवा एखाद्या मनुष्याची नेमणूक करण्याची गरज आहे की सगळ्या ठिकाणचे CCTV चांगले आहे का, त्यांचं कुठेतरी आपण त्या ठिकाणी वेगळ्या ठिकाणी फिरवलेले आहेत का, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते लांबचं व्हिज्युअल त्या ठिकाणी कॅप्चर करण्याची त्यांची क्षमता आहे की नाही हे तपासण्याची गरज आहे. आणि खरं म्हणजे एवढा लाखो रुपयाचा कोट्यवधी रुपयाचा खर्चच आपण करतो तर ते चांगल्या प्रतीचेच बसवले गेले पाहिजे ना. मग नुसतं म्हणायचं की CCTV बसवलेले पण त्याचा जर काही उपयोग होणार नसेल तर त्याच्यावर विचार करण्याची गरज आहे. शिर्डीला जे येणारे जे VIP आहेत, मंत्री असतील किंवा बाकीचे वरिष्ठ अधिकारी असतील, तर त्यांच्या सुरक्षेसाठी शिर्डीतलं पोलीस वापरण्यापेक्षा त्यांचा जो प्रोटोकॉल आहे त्याच्यासाठी वेगळे पोलीस त्या ठिकाणी असावेत. आणि माझ्या माहितीप्रमाणे वेगळी व्यवस्था पण आहे, पण तरीसुद्धा शिर्डीचे पोलीस त्यात गुंतून पडतात. म्हणून मी ती पण मागणी करणार आहे की शिर्डीच्या पोलिसांवर जो अतिरिक्त जे काम आहे VIPच्या सुरक्षेचं ते बंद व्हावं. त्या ठिकाणी त्या पोलिसांच्या गाड्या या फक्त जे गुन्हे डिटेक्शन होण्यासाठी आणि गुन्हेगारी कमी करण्यासाठी ते वापराव्या. तिथं जे अपुरं संख्याबळ आहे शिर्डीमध्ये ते संख्याबळसुद्धा वाढवण्यासाठी आपण गृहमंत्र्यांना त्या ठिकाणी देवेंद्रजी फडणवीस साहेबांना विनंती करणार आहोत. कारण संख्याबळ वाढलं तर ते नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने फायद्याचं होईल. पोलिसांचाही जो त्यांच्यावर भार त्या ठिकाणी पडतोय, त्यांच्याकडे संख्या कमी असल्यामुळे, त्यामुळे त्यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करणार आहोत. अशा पद्धतीने जर गुन्हेगारी आपण जर रोखली नाही तर त्याचा भक्तांमध्ये, सर्वसामान्य लोकांमध्ये याचा चुकीचा मेसेज जाईल. आणि या निमित्ताने मी सर्व राजकीय पक्षाच्या लोकांना आवाहन करतो की आपण गुन्हेगारांना पाठबळ देण्याचं बंद करावं. जे गुन्हेगार सर्वसामान्यांना त्रास देत असतील, सर्वसामान्यांचे खून करत असतील, अशा गुन्हेगारांना त्यांच्या पाठीशी उभं जर राहिलं तर समाजामध्ये एक चुकीचा संदेश त्या ठिकाणी जातो. आणि म्हणून या निमित्ताने सर्वांना मी आवाहन करतो की शिर्डीतली गुन्हेगारी थांबवण्यासाठी आपण सर्वांनी गट तट पक्ष बाजूला ठेवून एकत्र येण्याची गरज आहे. माझ्या पद्धतीने तर मी पाठपुरावा करणारच आहे, यापुढेही करत राहील आणि लवकरच राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देऊन त्यांना सगळी पार्श्वभूमी सांगून याच्यात त्यांना लक्ष घालण्याची विनंती या निमित्ताने मी करणार आहे.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.